मी आज तुम्हाला एक गंमत दाखवू शकतो कंपनीमध्ये. हा बघा कसा झोपलाय. हा ड्युटी करायला आलाय का झोपायला आलाय तेच कळलं राव. पहा ना कसा झोपलाय ताणून, टंगडे गिंगडे. पहा पहा, फुकट पगार घेतो. थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी धरे बाबा, असा झोपू नको रे. पहा ना कसा झोपला ह्यो. अरे काहीतरी थोडंसं जीवाला, मी काय म्हणतोय, झोपणं तो दिवसभर झोप, काम करून झोपणं आहे. असा असा पसरलाय, काम कधी व्हायची सांगा ना, कधी कामं करायची? हे पटलं नाही यायचं, हे आमच्या माणसाचं पटलं नाही. नाही पटलं नाही तू तू हा पटलं नाही, तू झोपायलाच. रातच्या काय उपटायला गेला तर काय कळत नाही हो. पळाटे उपटून आला का तूर उपटू कापून आलाय, कुठं काम केलं यानं, मला तेच समजणार राव या माणसाचं. काय काय सांगावं याला, काहीच कळत नाही.